या बातमीपत्राचे प्रायोजक Sejal fashion jewellers, fancy bow, clip, bangles, cosmetics, एकवीस नवी पेठ, Solapur.
आता आम्ही बारा तारखेला या राज्यातले धनगर समाजाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, प्रमुख नेते आहेत, प्रमुख पदाधिकारी आहेत, अशा सगळ्यांची बैठक मुंबईमध्ये यशवंत प्रतिष्ठानला बोलवण्याचं आम्ही नियोजन करतोय. माननीय उत्तमरावजी जानकर, माजी आमदार आनंदकुमार पाटील आणि आम्ही असं सगळ्यांना करतोय. राज्यातल्या लोकांच्या ज्या भावना असतील त्या भावनेनुसार आम्ही सगळेजण निर्णय घेणार आहोत. आणि आमची पहिली भावना आहे समाजाच्या बाजूनं, नंतर राजकारणाची काय दिशा असेल ते लोकांना सगळ्यांना चर्चा करून लोकांना विचारात घेऊन करणं गरजेचं आहे.
हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या आठ मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.